वाढोली येथील यल्लम्मा माता आश्रम या ठिकाणी श्री पूजागुरू किन्नर आईसाहेब यांचा अभिष्ट चिंतन सोहळा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. समाजकार्यात नेहमी अग्रेसर असणाऱ्या पूजागुरू किन्नर आईसाहेब यांना विविध क्षेत्रातील मान्यवरांनी वाढदिवसानिमित्त उदंड आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. पूजागुरू किन्नर आईसाहेब यांचा वाढदिवस यल्लम्मा माता आश्रम वाढोली येथे सर्व भक्त परिवाराच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी पुष्पहार घालून पूजागुरू यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, तर विधिवत आई यल्लम्माची पूजा करून पूजागुरू किन्नर यांनी आईसाहेबांचा आशीर्वाद घेतला. सलमागुरू नायक नाशिक जिल्हा किन्नर कमिटीच्या अध्यक्षा यांनी देखील आईसाहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर पूजागुरू किन्नर आईसाहेब यांनी सर्वांचे आभार व्यक्त करत माहिती दिली. वाढोली येथील यल्लम्मा माता आश्रम या ठिकाणी श्री पूजागुरू किन्नर आईसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं होतं.
आईसाहेबांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण घरात गेल्यावर पहिल्यांदी घरात गेल्या गेल्या आई कुठे असा विषय काढतो, तसंच या आश्रममध्ये आल्या आल्या सर्वजण पहिलं विचारता आई कुठे. आईंचं प्रेम या आश्रममध्ये आलेल्या प्रत्येक भक्तांना भेटत राहतं आणि सर्व भक्तजन इथं जमा होऊन आईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी इथं जमा झाले, त्यांचे पण आभार आणि आईसाहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आई तुळजाभवानी आपणास उदंड आयुष्य देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नमस्कार.
आज या ठिकाणी परमपूज्य आईसाहेब यांचा या यल्लम्मा माता आश्रमामध्ये सत्तेचाळीसावा वाढदिवस हा मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा झाला. त्यांच्यावरती प्रेम करणारे त्यांचे भक्त, भक्तजन आणि सर्व त्यांच्यावर प्रेम करणारे या ठिकाणी उपस्थित राहून त्यांना आज शुभेच्छा दिल्या. सकाळपासून त्यांना शुभेच्छांचा वर्षाव होतोय. व्हॉट्सअपद्वारे असेल, फेसबुकद्वारे, प्रत्यक्षात फोन करून अशा प्रकारे त्यांच्यावरती आज मोठ्या आनंदामध्ये त्यांचा हा वाढदिवस या ठिकाणी साजरा होतोय. आईंचं या ठिकाणी दोन वर्षापासून त्या या ठिकाणी वास्तव्यास आहे आणि दोन वर्षापासून त्यांच्यावरती अतोनात या गावामध्ये सर्वजण प्रेम करतात आणि आईसुद्धा प्रत्येकजणाला आपल्या आपुलकीनं जवळ जवळ घेऊन आणि मायेनं त्यांच्यावरती मायेचं पांघरून घालून चांगल्या प्रकारे त्यांच्याशी त्या वागतात. त्यामुळे या ठिकाणी आज सर्वांच्या आग्रहाखातर हा या ठिकाणी होणारा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. मी सर्वांच्या वतीने, या आमच्या वाढोली ग्रामस्थांच्या वतीने आईसाहेबांना इथून पुढीलही आयुष्य सुख समृद्धीचं भरभराटीचं जावो हीच या ठिकाणी मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नमस्कार. मिस मी श्री पूजा सलमा गुरु किन्नर, नाशिक, राहायला त्र्यंबकेश्वर तालुका वाढोली गावात माझा आश्रम आहे व माझे गुरु सलमा गुरु नायक, नाशिक जिल्हा अध्यक्ष यांच्या वतीनं आज माझा वाढदिवस साजरा झाला. मला व्हॉट्सअपद्वारे, फेसबुकद्वारे, सोशल मीडियाद्वारे, सगळ्यांद्वारे मला खूप साऱ्या शुभेच्छा माझ्या चाहत्यांनी दिले, माझ्या भक्तजनांनी दिले, माझ्या गुरुवर्यांनी दिले. मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. त्यांचं असंच प्रेम माझ्यावर सदैव राहो हीच भगवती चरणी मी प्रार्थना करते.
Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.